नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कायदा डॉट कॉम या चॅनलवर एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. तो म्हणजे एल एल बीच्या कोर्सेसला ॲडमिशन कशा प्रकारे मिळू शकते व कोणत्या कोणत्या प्रकारचे एल एल बीचे कोर्सेस आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर
मित्रांनो, एल एल बी ही आपण बारावीनंतर पाच वर्षाचा कोर्स बी एल एल बी किंवा बी बी एल एल बी करू शकतो किंवा पदवीनंतर आपण तीन वर्षाचा कोर्स एल एल बी हा करू शकतो. त्यासाठी महाराष्ट्र राज्याची सी ई टी देणे बंधनकारक आहे. त्या सी ई टीच्या मार्कनंतर आपण एल एल बीच्या कोर्सेसला ॲडमिशन घेऊ शकतो. बारावीनंतर एल एल बी करायचं झाल्यास आपल्याला बी एल एल बी व बी बी एल एल बी हे पर्याय उपलब्ध असतात. बी एल एल बी पहिली दोन वर्षे आपल्याला कला शाखेतील विषयांची ओळख करून दिली जाते आणि नंतरच्या तीन वर्ष आपल्याला पूर्णपणे कायदेशीर विषयांचा अभ्यास असतो. बी बी एल एल बीमध्ये हा कॉर्पोरेटकडे जाण्याचा एक मार्ग समजला जातो. बी बी एल बीच्या पहिल्या दोन वर्षात आपणास फायनान्स, अकाउंट, टॅक्सेशन, ऑडिटिंग या बाकीच्या फायनान्स रिलेटेड विषयांची माहिती दिली जाते व नंतरचे तीन वर्ष हे लॉचे विषय असतात. त्यानंतर सर्वात लोकप्रिय पर्याय म्हणजे पदवीनंतरचे एल एल बी. या एल एल बीचा कोर्सेस हा तीन वर्ष म्हणजेच सहा सेमिस्टरचा असतो. यामध्ये संपूर्णपणे तुम्हाला कायदेशीर विषयांची माहिती दिली जाते. तर सी ई टीची परीक्षा देऊन आपण आपली सर्व कागदपत्रे तयार ठेवून एल एल बीच्या कोर्सेसला ॲडमिशन घेऊ शकता. लॉ करिअर करण्याचा एक उत्तम मार्ग म्हणजे हे तीन एल एल बी कोर्स आणि ज्यांची इच्छा असेल ते त्याच्यानंतर दोन वर्षाची पदव्युत्तर पदवी जी एल एल एम असते ती करू शकतात. नक्कीच लॉमध्ये चांगल्या प्रकारचे शिक्षण घेतले आणि एक चांगली प्रॅक्टिस केली तर खूप मोठी संधी आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आमचा हाच प्रयत्न होता की एल एल बीच्या ज्या वेगवेगळ्या कोर्सेस आहेत त्याबद्दलच्या शंका दूर करणं. तुम्हाला अजूनही काही शंका असेल तर कोणत्या विषयावर व्हिडिओज पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आम्ही ते व्हिडिओज आपल्यासाठी बनवण्याचा प्रयत्न नक्कीच करू. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.